गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज होता शुक्रवार, आज माझी बैठक होती, त्यामुळे मी बैठकीतून जाऊन आलेली आहे. ज्ञानेशला बैठकीतून त्यांच्या स्कूलमध्ये जाऊन त्याला पिकअप केलं, मग आम्ही दोघंही घरी आलेलो आहोत. तर आता मी चाललेली आहे बदलापूरला. खूप दिवस झाले आईला भेटलीसुद्धा नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला ना एक महत्त्वाचं काम आहे, म्हणजे दर नेहमी आठवड्यातून पप्पा एक फेरी तरी घालतात, म्हणजे शनिवार रविवार. पण ह्यावेळेस कसं ना, ज्ञानेशची ना परीक्षा चालू आहे, त्यामुळे मी पप्पांना बोलले बाबा तुम्ही नका येऊ, मीच बदलापूरला येते. कारण ना आजोबा आले ना की हा पूर्णपणे मग आजोबांबरोबर खेळतो वगैरे, अभ्यासात अजिबात लक्ष नसतं याचं. तर तेच तर मग त्यासाठी मी पप्पांना बोलली, पप्पा मी माझी बैठक वगैरे करून मी येणार आहे शुक्रवारी. तर तेच मी आज आता जाते आणि मी संध्याकाळी रिटर्न येणार आहे. तर मी एका महत्त्वाच्या कामासाठी चाललेली आहे. खरं म्हणजे ज्ञानेशचा आता ॲडमिशन फॉर्म भरायचा आहे, त्यासाठी गार्डियन म्हणून मला पप्पांचं मी नाव टाकलेलं आहे. तर तिथे पप्पांचं आधार कार्ड, पॅन कार्ड लागणार आहे आणि पप्पांची सही लागणार आहे आणि पप्पांचे फोटो लागणार आहेत. तर मी त्यासाठीच चाललेली. तर मी त्या फॉर्ममध्ये पप्पांची सही घेईल, पप्पांच्या तिथे 2-3 फोटो घेईल आणि आधार कार्ड, पॅन कार्ड घेईल. तर त्यासाठीच मी बदलापूरला चाललेली आहे. तर आणि ना बदलापूरला मला एक काम आहे. तर ना बदलापूरला अपना बाजार आहे. त्या अपना बाजारमध्ये ना एक ना असं डेकोरेशनचं एक दुकान आहे. म्हणजे तिथे तुम्ही ना लोकर खूप वेगवेगळ्या व्हरायटीच्या आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला लोकर बघायला मिळतील. डायमंड म्हणजे आपल्या जे डेकोरेशनसाठी जे डायमंड लागतं, मी इवन ड्रॉइंग वगैरे, ड्रॉइंगसाठी आपण किंवा आपण ग्लास पेंटिंग वगैरे करतो, म्हणजे इच अँड एव्हरीथिंग डेकोरेशनचं सामान तिथे मिळतं. तर मी त्या शॉपमध्ये सुद्धा जाणार आहे. तर लग्नाच्या अगोदर मी लोकरपासून खूप साऱ्या गोष्टी केलेल्या आहेत. तर मी तिथूनच लोकर विकत घ्यायचे. तर मी त्या शॉपमध्ये पण जाणार, तर मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे तो शॉप. आणि सही म्हणजे तुम्हाला बघूनच छान वाटेल ते. आणि मी ना काल संध्याकाळी फोटो आणायला गेली होती. तर आणि माझ्याकडे ना कुठेही समजा आपण ते खाली जातो फिरायला वगैरे, तर हातामध्ये आपल्या एक कॅरीबॅग हवी असते. तर काय ना माझ्याकडे कॅरीबॅगच नाही आहे. म्हणजे ना कधी कधी मला अक्षरशः कॅरीबॅग शोधावी लागते. तर एखादी अशी कॅरीबॅग आपण जर कुठे समजा हाताजवळ ठेव, बा चला पटकन ही कॅरीबॅग घेतली पटकन आणि गेलो. तर तेच. आणि ना मी नेहमी तिथे बघायची तिथे. तर तुम्ही बघू शकता इथे मी ही अशी कॅरीबॅग घेतलेली आहे. तर मी ही ब्लू कलरची आहे, हे मी माझ्यासाठी घेतलेली आहे. आणि इथे आतमध्ये आहे ती मी आईसाठी घेतलेली आहे. तर हे बघा, ही मी आईसाठी घेतलेली आहे, अशी आहे. हिला चैनसुद्धा आहे, चैन ओपन करून आपण ठेवू शकतो. आणि आतमध्ये खूप सारी स्पेस आहे हिला, म्हणजे असे. तर ही आईसाठी घेतलेली आहे, मी ही माझ्यासाठी घेतलेली आहे. म्हणजे असं की कुठेही म्हणजे ज्ञानच्या शाळेमध्ये जायचं असेल तर पटकन यामध्ये मी डॉक्युमेंटची फाईल वगैरे टाकू शकते, दूध वगैरे आणायचं तर इझिली यामध्ये पण सगळं सामान मावू शकतं यामध्ये सुद्धा. तर मी ही जी कॅरीबॅग ही मी आईसाठी घेतलेली आहे. तर कधी कधी आईसुद्धा तिथे खाली मार्केटमध्ये वगैरे जाते. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे असं की ही जी कॅरीबॅग आहे ना, तर ही आपण अशी खांद्यामध्ये अशी अडकून जाऊ शकतो. ही महत्त्वाची गोष्ट आहे. तर मी त्यासाठीच खरं म्हणजे मी ही माझ्यासाठी घेतलेली आहे. नंतर मग विचार केला की आपण आईसाठी पण घ्यावी, कारण आई पण कधी कधी खाली ना मार्केटमध्ये जाते, तर आईला ही अगदी सोपी पडेल, म्हणजे खांद्यामध्ये अडकवता येईल. तर अशा मी दोन कॅरी बॅग घेतलेल्या आहेत. इवन कधी आपल्याला समजा बाहेर कुठे फिरायला वगैरे जायचं असेल त्यासाठी सुद्धा आपण ही कॅरी बॅग कॅरी करू शकतो. आणि यामध्ये दोन कलर होते, एक हा कलर होता आणि एक पिंक कलर होता. तर मी यामध्ये हा एक कलर घेतलेला आहे आणि हा जो आहे यामध्ये ना एक हा कलर होता आणि एक असं गुलाबी कलर, म्हणजे हे सेम तसंच आहे, फक्त ह्याचं हे जे आहे हे फक्त सॉरी ऑरेंज कलरचं होतं, हे सगळं ऑरेंज कलरचं होतं. तर मला ही आवडली, ही आणि ही एक, तर मला या दोन आवडल्या, तर मी या दोन्ही घेतलेल्या आहेत माझ्यासाठी, आईसाठी. तर या सगळ्या गोष्टी आहेत. तर हा जो पुढचा व्हिडिओ आहे पूर्ण आम्ही बदलापूरला जी ट्रॅव्हलिंग वगैरे करू वगैरे आणि मी तिथे लोकर वगैरे घेणार आहे त्यावरती सगळं आधारित असणार आहे. आणि आता बघू आईने काय जेवण केलेलं आहे. आणि ना आई खूप सुंदर छान असं जेवण बनवते. तर आज मला आणि ज्ञानेशला आज आईच्या हातचं जेवण जेवायला मिळणार आहे. म्हणजे कसं ना, जे मी तर रोजच जेवण करत असते ज्ञानेशसाठी, पण जेव्हा आपल्याला आईचं ताट मिळतं ना त्याची मजा वेगळीच असते. तर तेच, चला आता आम्ही निघतोय.
जय सद्गुरू. या ते तुला एवढं उशीर लावला, देऊ फटका तुझी ये. हा? एवढा उशीर लावला, हे काय यायची वेळ झाली का तुमची? भूक लागली माणसांना. बघ आजोबांनी काय केला.
घेतलं जेवायला काय?
मग झालं जेवण. जमी गावने का आणायला घेतले बोलते.
काल संध्याकाळी फोटो आणायला गेली होती ना, काल फोटो आणायला गेली होती ना, तर ही मी माझ्यासाठी आणलंय.
ये बघ.
हे का फाईल बघा, हे तुझ्यासाठीच आणलंय.
दे दे मला खाकेत टाकायला मस्त आहे. मला खाकेत घालायला मस्त आहे.
बघ सांग, खाकेसाठीच आणलंय. आवडली आई?
हा मस्त आहे, कलर पण मस्त वाटतो.
हां. अबा इथे चैन पण आहे, अबा इथे चैन पण आहे आणि खाकेत पण हे करू शकतेस तू, म्हणजे तू भाजी पण आणू शकते कुठे बाहेर
हो. हा, पर्स सारखी डबल आहे.
आधी आमच्या आम्ही शेजारच्या
जाताना पण.
हो.
हे मी मला आणले, मी कधी कधी बाहेर जाते ना म्हणजे सगळं सामान वगैरे आणायला.
200 रुपये महिना दिवस लाईट ते सकाळी 6 वाजता बंद करायचे, तेव्हा आम्हाला खूप अडचण व्हायची.
हो त्या साईडला आवडली आई? हा ना,
पण आता आमच्या घरी त्याने 15 रुपये मीटर म्हणून मीटर दिला आहे.
मस्त मस्त. ते बा है ना.
आता आम्हाला 24 तास वीज मिळाल्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला.
मी पण ही खाकेमध्ये अडकवण्यासाठी घेतली माझ्यासाठी ही.
नाही, एक कुठलं असं आपलं काही थोडं सामान.
याच्यामध्ये ना असा ना ऑरेंज कलर होता इथे, हा ऑरेंज कलर होता, बाकी सगळं सेम होतं. मग मला हे व्यवस्थित वाटले ना, हे ही घेतली.
हा.
PM जनमन योजनेअंतर्गत
मस्त आहे.
हा विचार कितीला असेल,
यवतमाळ जिल्ह्यातील आदिवासी बांधवांना
कितीला असेल?
60-70.
आजपर्यंत जवळजवळ 600 कनेक्शन देण्यात आलेले आहेत.
100ला बोलत होती, 60ला घेतली. 60 60 120.
या योजनेअंतर्गत
कारण ते येतात ना, तर मग नंतर मग ते हे होतं.
मी त्यांना विचारलं, तिला सांगितलं, पण समजा धुतल्यानंतर हे निघेल का वगैरे.
हे काय तुला विचारलंच निघेल का, तर आत्ताच निघेल.
हां, तर नाही बोलली तर मला ते नाही निघणार बोलते.
हे बघ, त्याला शिलाई मारायला लागेल.
ही शिलाई मारावी लागेल.
शिलाई मारायलाच लागेल याला सगळ्या.
ज्ञानेशच्याच मजा आहे मग. हे ना, हे गोड घावण्याचं आहे ना हे?
नाही, हे तूप आहे.
आता तूप आहे.
पप्पांचे झाले गावणे हे पप्पूचे काढले, नानूचे काढले, ते गोड घावणे आहे ते.
घावणे ज्ञानेचे काढले. हा भिड्याचा तवा.
याच्यात हे साखर टाकली.
हा ना.
पप्पांना आधी काढून दिलं, नंतर साखर टाकली.
तर याच्यात डाळ भात, आळूच्या वड्या, हे घावणे. हो, पप्पांनी नाही खाल्ला वडापाव?
काय?
वडापाव.
अरे हो, वडापाव नाही पप्पांनी खाल्ला, मी पप्पांनी हो, तुमचे आहे त्याच्यात.
हा ना. तर ही आहे मूग भजी. पप्पांनी ना वडापाव सकाळी, म्हणजे आम्ही यायच्या 5-10 मिनटं अगोदर वडापाव आणि मूग भजी आणली होती.
कैंडिला के बीचों बीच स्थित है पीरा और यहीं से हम वोल्केनो की तरफ जाएंगे।
ही मूग भजी खूप छान लागते. हे दोन वडे आहेत मध्ये, यामध्ये सुद्धा भजी आहे आणि ते पाव आहेत. तर आईबापांनी गरम गरम भजी आणि वडा खाऊन घेतला, त्यांना खूप भूक लागली होती.
इस वक्त मैं हूँ नाजरेथ शहर के सेंटर में, जो स्थित है बेसिलिका ऑफ अनंसिएशन के पास। ये ईसाई अनुयायियों के लिए सबसे महत्वपूर्ण धार्मिक स्थल है।
खरं म्हणजे आम्ही खूप लेट आलो. तर तुम्ही बघू शकतात की आता 1:30 वाजला आहे.
ये एक विशाल दो मंजिला बेसिलिका है जिसकी वास्तुकला, बनावट और सजावट बेहद सुंदर और आधुनिक है और 1969 में निर्माण के खत्म होने पर इसे मिडिल ईस्ट की सबसे मशहूर चर्च मानी गई।
1:30 म्हणजे 1:45 व्हायला आले आणि आई पप्पा लवकर जेवतात, म्हणजे 12 12:30 वाजता जेवतात. तर आई पप्पांनी गरम गरम वडापाव खाऊन घेतला. तर हा इथे 2 वडापाव आणि इथेही मूग भजी आहे, इथे पण आहे.
इसका निर्माण क्रूसेडर और बाइजेंटाइन चर्च के अवशेषों पर करवाया गया, जिनमें गुफा भी बनवाई गई और कहा जाता है कि यहीं पर मदर मैरी का घर था।
आणि ते पाव आता आम्ही पटकन जेवून घेतो. आणि ज्ञानेश बघा. आणि पप्पांनी टीव्हीवरती ना एक चॅनल लागलेला आहे, म्हणजे चॅनल लावलेला आहे ट्रॅव्हल्स.
2000 सालों में इस चर्च का निर्माण लगभग 6 बार करवाया गया और हर बार इसकी संरचना भी बदलती गई।
ट्रॅव्हल म्हणजे ना म्हणजे जगामधले जेवढेही काही फिरण्याचे ठिकाण आहे ते या चॅनलवरती दाखवले जातात.
बाइजेंटाइन शासन के दौरान सजावटी मोनेस्ट्री से लेकर क्रूसेडर टेम्पल्स तक।
हां, आणि हे ज्ञानेशनी ट्रेनमधून काय घेतलं रे? दाखव. ही पान, पाणी नाही, पानगोळी बोलतात तिला.
पाणी इमारत के मुहाने पर मेरी और एंजल गेब्रियल की कई आकृतियां हैं जो उन दोनों के बीच में हुई बातों को दर्शाती है।
घे, चल घेतो, खातो ना. तर आता आम्ही पटापट खाऊन घेतो. ही भजी सही लागते, एकदम छान लागते, मूग भजी आहे. आम्ही जेवायला बसतोय. बघा आईने काय काय जेवण केलंय.
अरे देवा समर्था, जय सद्गुरू.
ही अंडी बॉईल केली, त्याच्यावरती
मला वडापाव.
लाल तिखट स्प्रिंकल केले.
ही भजी खाऊन बघ, छान आहे, गोड गोड.
ही गोड लागते बघा, खाऊन बघ एक.
खाऊन बघ, नवीन आहे ती.
त्याच्यामध्ये आहे डाळ केली आईने.
मला नाही खाते.
हा डाळ,
बरं, मग तुला गोड घावणा देऊ का? आणि हे बघ,
भात, वडापाव खाणार येतो आई.
पनीर फ्राय केली मी तुला.
आणि आळूच्या वड्या, पनीर आणि घावणे आणि याच्यात वडापाव.
आणि चल तुला
ज्ञानेशला आई मी ना आधी वडापाव खातो, नंतर डाळ भात.
तुम्हाला सांग तुम्ही.
तर गुड इव्हिनिंग गाईज. आता संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहे. जेवणानंतर सिम्पल आम्ही खूप सारं गॉसिप वगैरे केल्या. तर आता मी पप्पांच्या जोडीला खाली चाललेली आहे. खरं म्हणजे मार्केटमधून आज शुक्रवार आहे, तर येताना मी कलेजी थिटे आणेल आणि मी खास एका कामासाठी चाललेली आहे, मी आणि पप्पा. पप्पांना इथे लाईट बिल भरायचं आहे, तर पप्पा लाईट बिल भरतील आणि आम्ही तसंच पुढे जाऊ. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की लोकर मला आणायची, मी त्या दुकानात चाललेली आहे दुपारी, म्हणजे मी येतानाच, कारण तो दुकान स्टेशनच्या जवळच आहे. तर मी विचार केला होता की म्हणजे जातानाच घेईल, पण एवढं ऊन होतं ना, तर मी कंटाळा केला, त्यामुळे मी डायरेक्ट रिक्षा केली आणि इथे बिल्डिंगच्या जवळ आलो. तर विचार केला की संध्याकाळी जाताना मी ती लोकर घेईल, पण मी तर सकाळी निघणार आहे. तर मला आई पप्पा बोलले की तू उद्या सकाळीच निघ. उद्या सकाळी मी 8-9च्या दरम्यान निघेल मी लवकरच, कारण उद्या सकाळी मला ज्ञानेचा फॉर्म सबमिट करायचा आहे, तर मी त्यासाठी लवकरच निघेल उद्या. तर मग आता चालले, तर तुम्हाला ती लोकरचं जे दुकान आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मी आता मी आणि पप्पा आम्ही दोघंही निघालेलो आहोत. ज्ञानेसुद्धा पाठीमागे लागला होता, तर त्याला मोबाईलमध्ये मी माशा बेअर लावून दिलेला आहे आणि त्याला सांगितलं मी पप्पांना डॉक्टरकडे घेऊन चालले असं सांगितलं आहे. कारण नाही कसं आहे ना, आता संध्याकाळी खूप खूप ट्रॅफिक असते रोडवरती वगैरे, म्हणून त्याला सांगितलं तू घरातच राहा असं. तर आता मी पटकन निघते. तेच तर. हा, हे बघा यशस्वी नॉवेल्टी. हां, चला यशस्वी. हां,
एकदम हातच आला ना.
127 ना.
हां नाही, मी देते.
त्या अर्ध्या सेवा बंद झाल्या, अर्ध्या झाल्या.
हे ना पप्पा सगळं रुखवत आहे पप्पा, सगळं रुखवत आहे ते.
काय
हे ना सगळं रुखवतीच आहे पप्पा. हां रुखवत आहे, दुसरं काय नाही. चला जायचं पप्पा.
येऊन चावी.
दाखवा एक कलेजी थिटे.
ते टिटेच धुवायला लावलेत मी असे.
हा ना,
एक एक करून धुतला ना तर बरा होईल तो.
हां तर ते ना कलेजी थिटे मी वेगवेगळे आणलेत.
ते ह्याच्यात कच हे कमी आलेत पण
हां ते पाव किलोच आहेत, अर्धा किलो.
हे काय करशील सर?
ते एवढी एवढी कलेजी ते पाव किलोमध्ये. थिटे कसे मोठे असतात ना म्हणून.
हे जड ना
हां तर इथे हे कलेजी, हे इथे थिटे आहेत. आई थिटे स्वच्छ धुते आणि या फ्राय पॅनमध्ये आई करणार आहे. यामध्ये आहेत कलेजी. ही जी कलेजी आहे ही कलेजी अर्धा किलो आहे. हे बघा.
दिसतं ते हे तशी धुते ना मी तर त्याला ते
हा ना, नाही एकाकडे अजिबात नव्हते, एकाकडे असे असे त्याने म्हणजे बोललं तर हे ताजेच आहेत, बोलतो घेऊन जा. तर हे अर्धा किलो कलेजी आहे आणि 50 रुपये पाव आहे.
कसे आणले ते भाव उतरला मग.
हां 50 रुपये पाव आहे. तर मग मी आणलं, मग 150 रुपयाचं आणलं.
आई 50 रुपये पा महाग आहेत मग.
हां तिथे याच्या शिवाजी चौकात 60 रुपये पाव होतं ना, सेमच आहे 50, 10 रुपये कमी. तर हे अर्धा किलो कलेजी आहे आणि आई सिम्पल अशा पद्धतीने करणार आहे. तर इथे आहे आलं लसूण मिरची आणि यामध्ये छान मस्त टेचलेलं आहे, टेचून ठेवलेलं आहे.
लिंबू त्यांना
आणि सिम्पल असं दुपारची जी डाळ भात आहे, डाळ भात आणि थिटा कलेजी हेच खाणार. बाकी पप्पा चपाती हे घावणे खाणार, घावणे आणि डाळ ना आई.
नाही आता पप्पा थोडा भात खाणार आहेत, त्यांना दुपारी नाही दिला ना.
हा ना, म्हणजे डाळ भात खाणार काय? भारी. <laughs>
तर दुपारी मला बोलले होते मला भात देशील ना थोडा.
हां तर आई इथे कलेजी कापते. कलेजी खूप मोठी नाही हा ना.
मोठी मोठी आहे बघा, भरपूर मोठी आहे.
आणि साईडला याच्यामध्ये थिटे ठेवले आणि इथे आहे कलेजे. आई कलेजे छोटे छोटे तुकडे करते. कलेजे आणि थिटे खाण्यासाठी मी आणि आई आम्ही दोघीच, <laughs> बाकी पप्पा नाही ना, पप्पा ज्ञानेश नाही नाही.
हो.
हां तेच. मी जेव्हा येते तेव्हा आई हे खाते करते, नाही तर नाही.
करतो आम्ही, नंतर नाही.
तिथे ना.
एकटीसाठी एकटी एकटीसाठी नाही आम्हाला आवडत मला.
हां अगं ते मित्रांनो रिक्षात तिथेच थोडी चालत आणि त्या रित्या होत्या म्हणजे मी काय जाऊ दे म्हणजे आई काय बोलली नाही बरं, गपचूप जावं आपण.
एकटी एकटी एकाला दोन असला म्हणजे चांगलं. काय?
ते मच्छी हा ना बागडे वगैरे, तर मी जाऊ दे बरं, मी आई काय बोललीच नाही.
नको नको. हा मी ते ना नाही, मी हे ठरवलं होतं का मला हे बरं नुसतं लसणावर आणि याच्यात फोडणी सुकं करायचं होतं ना, तर विली नुसतं, कारण आता उन्हाची असं.
हा ना. हां. तर आईने कलेजी तिथे या वेळीवरती कापलेले आहे. तर हा जो वेळा आहे ना हा खूप जुना आहे ना आई, आईने करून घेतलाय ना आई, लोहाराकडून करून घेतलाय ना आई.
हो. हा.
हां. तर आई ना मच्छी जरी साफ करायची जरी असेल तर या वेळीवरतीच करते.
ते खोबरा किसून किसून ती हे तुटली ना त्याची काठी.
हां आणि हां हां हे जे आहे ना खोबरा किसून किसून तुटलंय. तर काही अजूनही आई मच्छी या वेळीवरतीच साफ करते, कट पण या वेळीवरतीच कट करते. आणि म्हणजे काही असेल कलेजी थिटे वगैरे या वेळावरतीच आई कट करते. म्हणजे पूर्ण मच्छी आणि मटन हे मच्छी आणि चिकन आणि कलेजी थिटे या वेळीवरतीच कट करते ना आई.
हो.
हां. बाकी कांदा वगैरे टोमॅटो हे चॉकिंग बोर्डवरती करते आई.
सगळं ते चाकू.
तर आईने हे छान मस्त असे कलेजीचे छोटे छोटे तुकडे केलेत, म्हणजे मीडियम साईजमध्ये. आणि हे कलेजी आणि हे थिटे. तुम्हाला माहिती ही ना चरबी आहे, तर ना ही चरबी वितळून जाईल. तर आईने आधी याच्यामध्ये ना मीठ वगैरे पसरून टाकलं आहे आणि आता लिंबू पिळलं ना आई.
हम्म.
एक लिंबू ना आई.
एक लिंबू, अर्धा लिंबू.
हां, तर आईने याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळला आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घेईल ना आई.
हो, थोडासा किंचित मसाला टाकते, हळद टाकते.
हां हां, हळद, लाल तिखट, गरम मसाला टाकेल आई, मिक्स करून घेईल. आणि फक्त कांदा टोमॅटो नाही ना, हे फक्त लसणावरती ना, आलं लसूण मिरची पेस्ट त्या पेस्टवरतीच आई हे टाकणार आहे.
आलं लसणाच्या पेस्टवर
कलेजी थिटे मस्त लागतात. आणि आपण याच्यामध्ये लिंबू का पिळाय, लिंबू आणि मीठ ते वैसपणा जावं म्हणून ना आई.
जावं म्हणून.
हां, वैसपणा असतो ना तो निघून जातो या लिंबाने, म्हणून आणि लिंबू पिळला आहे. आणि या कलेजीला पाणी पण खूप सुटलं आहे ना आई.
हम्म. मग ते सगळं आटून जातं ना त्याच्याने.
हां, पाण्यासकट टाकणार ना आई तू?
हो, सगळं त्यात, कारण त्याचंच आहे ना ते पाणी सुटतं ते.
हां, ते आई पाण्यासकट.
हे थोडं थोडं स्वाद म्हणून टाकायचं.
तर आईने याच्यामध्ये गरम मसाला, हळद टाकले आणि हां
हम्म. जास्त नाही कारण
हा आली. आणि लाल तिखट छान मस्त मिक्स करून आता आई तेल टाकेल त्याच्यामध्ये, आलं लसूण मिरची पेस्ट टाकेल आणि छान परतवून घेतल्यानंतर मग हे फोडणीला टाकेल आणि अगदी खरपूस होईपर्यंत आई हे करणार ना आई तू?
हो, एवढ्याला फक्त एवढाच तेल टाकायचं.
हां हां, एक पळी तेल टाकलं आणि खरपूस कलेजी होईपर्यंत आई मस्त फ्राय करणार आहे. तेलामध्ये आता आईने पेस्ट टाकले, आलं लसूण मिरची पेस्ट. ही आलं लसूण मिरची पेस्ट ह्यामध्ये लसणावरती ही कलेजी होते, मस्त लागतात ना. ताई माहिती आहे का, ताई काय करते माहिती आहे का, आम्ही एकदा गावाला गेलो होतो ना, ताई कलेजी ना
तर बाजूलाच बाजली.
नाही नाही, सकाळी सकाळच्या चुलीवरती पाणी तापवतात ना, तर ताईने इकडे ना ते आणलं असेल ना, असा कलेजा तुकडा घेतला आणि त्याच्यात टाकला कोळशामध्ये, ताईने त्याची ती भाजून खाल्ली कलेजी.
चमचा चमचा ती टाकून देते रासोटी. बरी ती तिला आयतं दे करून फक्त.
हा, इकडे ताई जर असते ना तर मस्त बघ्यात असतं ताईने. आणि ताई चिकन मटन खाण्यामध्ये एक नंबर आहे नाही
हो,
असं. तर आता याच्यावरती आई फोडणीला टाकेल. टाकला फोडणीला. तर आता आई त्यात कलेजी तिथे छान मस्त असं फ्राय करून घेईल आणि नंतर मग झाकण ठेवून अगदी खरपूस, हा ना, पूर्ण पाणी आटेपर्यंत खरपूस होईपर्यंत मस्त फ्राय करेल आणि तेव्हा जाऊन कलेजी मस्त लागते.
कोरडे होते पूर्ण.
आता पप्पा कशासाठी बोलवतात बघते मी. काय पप्पा?
घेणं करून टाकू ना लगेच ते इथे.
हा चला, तर मी तुम्हाला दाखवते मी काय काय आणलेलं आहे. तर ही आहे लोकर
तुम्हाला गोळी दे.
ग्रीन आणि थोडा ना हा वेगळा कलर आहे, म्हणजे असं पिंक.
बघू.
त्यानंतर ज्ञानेश पप्पा आजोबांना काय पाहिजे ते एक गोळी. त्यानंतर मी ज्ञानेशसाठी तुम्ही बघू शकता की ना वेपर्स आणलेत, हे वेपर्स आणलेले आहेत.
Thank you, Mommy.
हे वेपर्स आणलेत, त्याला हे असे आवडतात.
Thank you, Mommy.
आणि तुम्ही बघू शकता की हा फरसाण आहे लसूण चिवडा. मला लसूण चिवडा खूप आवडतो, तर मी माझ्यासाठी लसूण चिवडा घेतलेला आहे हा, आणि त्यासाठी वेपर्स. तर मी ना ह्या टॅबलेट घेतलेल्या आहेत खरं म्हणजे. तर मला आई पप्पांनी सांगितले हे टॅबलेट घ्यायचा. ह्या ज्या टॅबलेट आहेत ना, म्हणजे आपल्या पायाला ज्या मुंग्या येतात ना, ना पप्पा,
हम्म.
बी व्हिटॅमिन, बी कॉम्प्लेक्स.
हा ना, बी, हां, बी कॉम्प्लेक्स. तर आपल्या पायाला मुंग्या येतात आणि म्हणजे असे पाय झणझणतात वगैरे, तर याच्यामुळे पाय म्हणजे अशी जी चमक वगैरे ती सुद्धा येत नाही आणि मुंग्यासुद्धा येत नाही पायाला. मी ओपन करून दाखवते. तर ह्या टॅबलेट आहेत, तर ही रोज एक टॅबलेट घ्यायची असते.
ऐक ना, ए
तर मलाही पायाला खूप मुंग्या वगैरे येतात आणि कधी कधी अशी मध्ये चमक पायाला भरते ना. तर आणि ह्या आयुर्वेदिक आहेत ना पप्पा? आयुर्वेदिक आहेत पप्पा?
गोटी आणली.
हे आयुर्वेदिक काय माहिती, पण आई पप्पांना खूप फरक पडलाय
आयडेक्स आयडेक्स आणायचा, या ट्यूब महाग नाही आणायचा.
डी मासले गॅम्बिक मारली.
या गोळ्यांनी. तर आता बघू, मी पण घेऊन बघते.
मग असू दे.
आपल्या गोळ्या ठेव तिथे फ्रीजवर.
ते कसल्या कोकडी?
तर मला पप्पांनी हे दोन फोटो दिलेत. तर मी आता या
बाळा बाळा
इथे हां, इथे हां गार्डन म्हणून इथे पप्पांचा हे येणार आहे, इथे फोटो येईल आणि बॅक साईडला आता पप्पांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, हा ना, आधार कार्ड आणि पॅन कार्ड घेते.
ठीक आहे.
तर तेच
थोडा एक एक चिमटी भर, एक दोन चिमटी घ्यायचा असा, एवढा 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 असा.
हा ना,
हे बघ इथे लागला ना, हे बघ लाल झालाय.
हां, लगेच लाल झालंय. तर इथे आई, हां हा ना, तर इथे आई हळदीपासून कुंकू तयार करते.
इथे बोटाला पण झाला होता ना, तर लिंबाने बघ अंगठ्याला पण आहे. तर ते हवा लागली का आता?
तर यामध्ये हळद आहे, चुना आहे आणि आईने इथे लिंबू पिळला त्याच्यामध्ये आणि ते म्हणजे असं असं मिक्स करून चोळून चोळून घेते ना आई, म्हणजे लाल रंग येईपर्यंत ना.
कुंकवाचा कलर येईपर्यंत.
हां, कुंकवाचा कलर येईपर्यंत.
मला सापलेल्या.
तर इथे छान मस्त अशी कलेजी थिटे तयार झालेले आहेत, एकदम सही. मला दाखवते. तर इथे ही कलेजी आहे आणि तुम्ही बघू शकता इथे साईडला, या साईडला जे ऑइल आहे ना, ऑइल म्हणजे ना
हे इथं.
म्हणजे ना हलकी अशी ग्रेव्ही आहे खाली, आपण जे आलं लसूण मिरची पेस्ट ती त्याची. तर ही जी ग्रेव्ही आहे ना, ही म्हणजे ना तुम्हाला दाखवते, हे बघा, ही जी ग्रेव्ही आहे ना, ही भाताबरोबर एवढी छान लागते ना. तर या ग्रेव्हीबरोबर ना आई आणि मी आम्ही दोघं ना असं दोघी पण छान मस्त ना असं लावून लावून खातो, एकदम टेस्टी अशी लागते. तर इथे छान मस्त अगदी तुम्ही बघू शकतात, अगदी खरपूस आणि मस्त असे आईने कलेजी थिटे केलेले आहेत. आम्ही डाळ भाताबरोबर कलेजी थिटे खाणार आहोत, एकदम सही लागते.
ही जर गेली त्या समोर तर मग तो हिच्या केसच करून टाकील.
यो सार्थक.
सार्थक नाही. काय झालं ना, त्याच होणार आहे नक्की खराब आहे का, तेच होणार आहे. ही समोर येईल त्याचे अद्वैत अद्वैत त्याचा.
यो बोलतो तो.
हो ना, मग ह्यो आत्या का तर याच्या अद्वैतच्या आईने याच्या आईचा जो लग्न लावून दिला ना तो चांगल्या याच्याशी नाही लावून दिला असं म्हणणं आहे तिचं. मग त्याचा राग हे पोराला काढायला लावते ती.
मी अशी गोष्ट कुठे आहे?
तर गाईज, मी कालचा व्हिडिओ एंड नाही केला आहे, तो व्हिडिओ मी आत्ता एंड करते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या.